महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, नाशिक यांच्या वतीने शासकीय विश्रामगृह, त्र्यंबकेश्वर येथे समता ब्लड बँक नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम विभागातील कर्मचारी नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत आले असून या निमित्ताने महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा भासू नये या उद्देशाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 40 ते 45 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी, त्याचप्रमाणे स्थानिक नागरिक यांनी देखील मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरामध्ये भाग घेत उत्कृष्ट सहभाग नोंदवला असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या कार्याचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. या रक्तदान शिबिराप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले अधिकारी व कर्मचारी यांनी अधिक माहिती दिली असून.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत आवटी साहेब, सार्वजनिक बांधकाम मंडळ नाशिकच्या अधीक्षक अभियंता मॅडम शर्मा मॅडम आणि सार्वजनिक बांधकाम उत्तर विभागचे कार्यकारी अभियंता राहुल पाटील साहेब, उपविभागीय त्र्यंबकेश्वरचे 1 आणि 2चे बाविस्कर साहेब, कुमार साहेब यांच्या प्रेरणेने या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिर आयोजित करण्यामागचा एक हेतू असा आहे की महाराष्ट्र राज्याच्याच नव्हे तर देशाच्या विकासासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याचे कर्मचारी आणि अधिकारी अहोरात्र प्रयत्न करीत असतात. ते प्रयत्न करीत असताना सामाजिक कार्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडत नाही हे या रक्तदानातून आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आपण या ठिकाणी बघाल की उत्स्फूर्तपणे या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी कार्यरत अधिकारी कर्मचारीच नव्हे तर ठेकेदार मित्रमंडळीसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि हा रक्तदान शिबिर यशस्वी करण्यामागे त्यांचा बी हातभार लागलेला आहे. मी या सर्वांचे या ठिकाणी आयोजकांतर्फे आभार मानतो.
याप्रसंगी शर्मा मॅडम, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ नाशिक, राहुल पाटील, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक, UP Kumawat, उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 2 त्र्यंबकेश्वर, VP Baviskar, उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 त्र्यंबकेश्वर, VV Ghuge, शाखा अभियंता त्र्यंबकेश्वर, YP Borse, उपकार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग नाशिक, ठाकरे, निकम, विशाल गुंजाळ, अमोल भांगरे, संजय दराडे, संदीप निगळ, दिलीप भोये, नागरे थोरात, उगल मुगले, महेश कळमकर, समीर राऊत, पवन घेगडमल, कैलास गोडसे, बाळू गोहरे, हिरामण पारधी, आकाश वायकंडे, सार्वजनिक बांधकाम उत्तर विभाग नाशिक येथील अधिकारी, कर्मचारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.